रेल्वेने एक जम्बो प्लॅन तयार केला आहे. नुकतीच दिवाळी संपली आहे. दिवाळीत लाखो प्रवाशांनी रेल्वेने प्रवास केला. लांब पल्ल्याच्या रेल्वेने प्रवासी प्रवास करत असतात. दरम्यान दिवाळीत खूप जास्त गर्दी होते, त्यामुळे रेल्वे स्टेशनवर जास्तीची गर्दी पाहायला मिळते. अनेकदा रेल्वे उशिराने येतात किंवा रद्द होतात. या काळात प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. मात्र आता रेल्वे प्रवाशांसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पुढच्या वर्षीच्या दिवाळीची तयारी आतापासूनच सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रात मुंबईसह एकूण आठ रेल्वे स्थानकांवर होल्डिंग एरिया तयार केला जाणार आहे. देशातील एकूण शहात्तर टर्मिनल्सवर हा होल्डिंग एरिया तयार केला जातोय. दिल्ली रेल्वे स्टेशनच्या धर्तीवर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दिवाळी, छटपूजा आणि दसरा या कालावधीत लाखो नागरिक रेल्वेने प्रवास करत असतात. दरम्यान अनारक्षित ट्रेनसाठी टर्मिनल्सवर खूप गर्दी होते. या प्रवाशांना थांबण्यासाठी होल्डिंग एरिया तयार केला जातोय, जेणेकरून प्लॅटफॉर्मवर जास्तीची गर्दी होणार नाही. यंदा दिवाळी आणि छटपूजेसाठी होणारी गर्दी टाळण्यासाठी दिल्ली रेल्वे स्थानकावर एक होल्डिंग एरिया तयार केला होता. यामुळे खूप फायदा झाला. याच पार्श्वभूमीवर शहात्तर टर्मिनल्सवर होल्डिंग एरिया तयार केला जातोय. होल्डिंग एरिया म्हणजे प्रवाशांसाठीचं थांबण्याचं ठिकाण. या ठिकाणी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स असतील. याच सोबत शौचालय, मेडिकल बूथ, मदत कक्ष आणि प्रवाशांनी थांबण्याची व्यवस्था देखील केली जाईल. हा होल्डिंग एरिया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवर देखील असेल. त्यासोबतच Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Lokmanya Tilak terminal, Nagpur, Nashik road, Pune, Dadar, Mumbai central आणि बांद्रा या ठिकाणी होल्डिंग एरिया उभारण्यात येणार आहे.